Audio Jungle.
नमस्कार. सर्व पत्रकार बांधवांचं माझ्या निवासस्थानी येणाऱ्या रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्या पत्रकार परिषद आम्ही घेतोय, त्या पत्रकार परिषदेसाठी आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय सुनील भैया माने, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष आनंदाजी कोरे, अविनाशजी माने तात्या, दिलीपरावजी भोसले, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय नंदिनी माने आणि सर्व उमेदवार या सर्वांच्या समक्ष आज पहिल्यांदा आम्ही आमच्या रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीचा जाहीरनाम्याचं प्रसिद्धीकरण आपल्यासमोर करत आहोत.
आज या ठिकाणी रहिमतपूर नगरीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं जाहीरनामा प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व सहकारी पत्रकार बंधू, तसेच जिल्हा राष्ट्रवादीचे व नेते सन्माननीय सुनील माने भैयासाहेब, शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष वासुदेव माने काका, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अविनाश माने तात्या, माजी नगराध्यक्ष दिलीपराव भोसले, माजी उपनगराध्यक्ष दिलीपबाबा कदम, त्याचबरोबर उपस्थित असलेल्या रहिमतपूर नगरीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी उपस्थित असलेले उमेदवार नंदिनी सुनील माने व उपस्थित सर्व उमेदवार आणि रहिमतपूरमधील उपस्थित असलेले सर्व बंधू, खरं तर आपल्या नगरीला एक ऐतिहासिक वारसा आहे, क्रीडा असेल, शैक्षणिक असेल आणि त्या बाबतीत झालं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे, रहिमतपूर नगरपालिकेच्या वतीनं गेले सन्माननीय सुनील माने भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली 20 ते 25 वर्ष सातत्याने रहिमतपूरची विकासाची घोडदौड सातत्यानं चालू आहे. आपण पाहिलंच आहे की रहिमतपूर नगरीला राज्य शासनाचा स्वच्छ भारत अभियानचा पुरस्कार मिळाला, त्याचबरोबर केंद्र शासनाचे 2 पुरस्कार मिळाले. तसेच एक आपल्या देशावर कोविडचं संकट कोसळलं होतं, त्या दरम्यान देखील वासुकाका असतील, सन्मान्य सुनील माने असतील आणि रहिमतपूरमधील सर्व पत्रकार असतील किंवा उपस्थित सर्व सहकारी मित्र असतील, यांनी देखील कोविडच्या काळामध्ये अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आधार देण्याचं काम रहिमतपूर नगरीला केलेलं आहे. त्याचबरोबर गोरगरीब कुटुंबासाठी देखील आपल्या वसंतदादा पाटील विद्यालय असेल, आदर्श विद्यालय असेल, अशा ठिकाणी गोरगरीब लोकांची राहण्याची किंवा जेवणाची सोय देखील केलेली आहे. ही माणुसकी जपण्याचं काम हे आपल्यावर रहिमतपूरला वसान वारसा असल्यामुळंच हे संस्कार सर्वांच्यावर आहेत. त्याचमुळं भैयांच्या माध्यमातून आता आपण हे प्रकाशन सोहळा वचनपूर्तीनामा असेल आणि आपण जे जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहे त्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. थांबतो.
या ठिकाणी आदरणीय काकांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट याच्या संयुक्त विद्यमानं वचनपूर्तीनामा या ठिकाणी आपण प्रकाशित करतोय. 2001 पासून प्रत्येक इलेक्शनमध्ये आपण त्या ठिकाणी पुढच्या 5 वर्षामध्ये आमच्या सर्व सहकार्यांचं आमचं या गावाबद्दल एक मॅपिंग आहे की त्या ठिकाणी भविष्यामध्ये आपण काय करायचं आहे. जे जे मागच्या जाहीरनाम्यामध्ये किंवा वचननाम्यामध्ये आपण कामं दिली होती ती काही कामं 100% पूर्ण होऊ शकली नसतील किंवा पण त्याच्यापेक्षा वेगळीही कामं घेतली ती आपण. आता मागच्या जाहीरनाम्यामध्ये आपण त्या ठिकाणी आउटरचा एरिया आहे जो रहिमतपूरचा मूळ गावठाण सोडून जवळपास 1,500 ते 2,000 प्रॉपर्टी मूळ गावठाण सोडून आहेत, त्या सिटी सर्वेमध्ये कशा येतील, त्यांच्या जो घरपट्टीचा त्या ठिकाणी दंड होता तो कसा कमी करता येईल, ह्या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न केला. मागच्या जाहीरनाम्यामध्ये असं काही आपण आश्वासन दिलं नव्हतं, परंतु आपणा सर्वांना माहीत असलं पाहिजे, सातारा जिल्ह्यामध्ये सातारा वैद्यकीय महाविद्यालय MBBS college सुरू होतं आहे, त्या कॉलेजचं उपकेंद्र रहिमतपूरमध्ये आपण मंजूर केलं. जे संकलनाम्याच्या किंवा वचनपूर्तीच्या किंवा जाहीरनाम्याच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये काम करत असताना काही चांगलं आपल्या गावाला मिळू शकतं, ते सातत्यानं आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे. शेवटी आमच्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे, आम्ही रहिमतपूरचं, रहिमतपूर आमचं. त्या ठिकाणी 5 वर्षापूर्वी आपण बघितलं, महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर होतं, त्यातले 3 वर्ष कोविडच्या काळामध्ये प्रचंड अडचणीची गेली, त्यानंतर 4 वर्ष प्रशासक होता. परंतु जे राजकीय आता गावाचं पालकत्व घ्यायला बघतात ती माणसं कुठेही मला रस्ता दिसली नाहीत. त्या ठिकाणी हजारो माणसांना कोविड झाला होता, त्यांचे कुटुंब त्या ठिकाणी उघड्यावर पडली होती. माणूस जगण्यासाठी संघर्ष करत होता. त्या संघर्षामध्ये माणसाला सहानुभूतीचा आधार असतो, वैद्यकीय आधार असतो, आर्थिक मदत असते किंवा त्या ठिकाणी त्या परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये वैद्यकीय सेवेचा फार मोठा तुटवडा होता. रुग्णांना त्या ठिकाणी खाट मिळत नव्हत्या, परंतु आम्ही सर्वजण सातत्यानं रस्त्यावर उभं राहून त्या ठिकाणी गावातला कुठला पेशंट आहे, त्या पेशंटला कशी सुविधा होईल, त्या ठिकाणी मी आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रेमडेसिवीरची जवळपास 2 लाखाची इंजेक्शन आणली होती आणि ते चौकातल्या दुकानात ठेवली होती. जो माणूस रेमडेसिवीर मागेल त्याला देण्याची भूमिका होती. आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून निर्णय घेतला आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून ऑक्सिजन मशीन द्यायच्या ठरल्या. 15 मशीन आपण रहिमतपूरमध्ये त्या ठिकाणी ऑक्सिजनच्या उपलब्ध करून ठेवल्या होत्या. ज्या माणसांना ऑक्सिजन लागेल त्या माणसांना त्या ठिकाणी ऑक्सिजनच्या मशीनची व्यवस्था केली होती. मला एक गोष्ट सांगतो मी, एका गावामध्ये कोंडवले परतोडी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये एक आजी होत्या, उदाहरण म्हणून सांगतोय मी, त्या आजींचं वय होतं 82 वर्ष आणि त्यांचा जो स्कोर होता तो स्कोर होता 22. मी सगळ्या वैद्यकीय डॉक्टरांना फोन केले की आजींचं वय 82 आहे आणि 22 स्कोर आहे. डॉक्टर म्हणजे आता आजी काय फार महत्त्वाच्या नाहीत, पण तरुण पिढीतला एखादा मुलगा आला तर त्याला बेड आवश्यकता आहे. पण मी तुम्हाला त्या ठिकाणी आश्वासित नाही केलं करत, परंतु त्या आजींच्या घरी 2 ऑक्सिजन मशीन ठेवल्या होत्या आम्ही आणि एक साधं जनरेटर ठेवला होता लाईट गेली तर. त्या ठिकाणी युवराज पवारांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रोज फोन करून औषध देत होतो. 22 कोटची लेडीज 82 वर्षाची आपण त्या ठिकाणी बरी केलेली आहे. हा आपला इतिहास आहे, उदाहरण आहे. त्या ठिकाणी पडत्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये माणसाच्या माठी मागं उभं राहायची राजकारणामध्ये आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या आमची एक पद्धत आहे. इलेक्शन करतो आम्ही, परंतु 10% 20% राजकारण करतो आणि 90% समाजकारण करतो. जे आत्ता काही विरोध करतात त्यांच्याही घरातल्या माणसांना कोविड झाला होता, त्यावेळी त्यांनी मला फोन केला, त्यामुळे इंजेक्शन पाहिजेत. त्या त्या वेळात कुठलाही विरोध न बघता त्या माणसांना माणुसकीच्या भूमिकेतून त्या ठिकाणी मदत करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आज आपण या ठिकाणी वचननामा देतोय. वचननाम्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काय चांगलं करता येईल, जे राज्यात काय नाविन्यपूर्ण असेल, जे देशात नाविन्यपूर्ण असेल, ते माझ्या रहिमतपूरला कसं उपलब्ध करता येईल, त्या ठिकाणी ह्या जाहीरनाम्यामध्ये सगळ्या गोष्टीचा आपण वाहोपोह केला आहे. त्या ठिकाणी तरुणांसाठी आपण वेगवेगळे काही प्रयत्न करता येतात का प्रयत्न करतोय, महिलांसाठी प्रयत्न करतोय, गावाच्या सुशोभीकरणासाठी प्रयत्न करतोय, गावातल्या शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी जे तरुण आहेत त्यांना वेगळ्या त्या ठिकाणी अकॅडमीच्या माध्यमातून रेल्वे भरती असेल, पोलीस भरती असेल, नेव्हीची भरती असेल, एअरफोर्स भरती असेल, सगळ्या भरतीमध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी किंवा हिंद वाचनाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी संयुक्ती काय करता येते का त्याही प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर जे शासनाच्या योजना आहेत, लाडकी बहीण योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी योजना असेल किंवा PM किसान योजना असेल, या सगळ्या योजनेचं एक त्या ठिकाणी रहिमतपूरमध्ये एक खिडकी योजना सुरू करतोय. त्या खिडकीच्या माध्यमातून त्या माणसाचं त्या ठिकाणी पाठपुरावा करण्याची आमची भूमिका असेल, ह्या सर्व भूमिका त्या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न करतोय. नक्की या जाहीरनाम्याच्या माध्यमातून रहिमतपूरचा चेहरा मोहरा बदलण्याचा आमचा सर्वांचा संकल्प आहे. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. थोडं यायला मला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज विशेष म्हणजे मगाशी सकाळी 8:30 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारांचा उद्या दुपारी 3 वाजता रहिमतपूरमध्ये वासुकाकांच्या दारासमोर इथं आपण स्टेज टाकतोय, 3 वाजता जाहीर सभा आहे. त्या सभेमध्ये आपण दादांना मध्ये भेटल्यानंतर दादांनी मला विचारलं की तुम्ही पक्षप्रवेश करताय, तुम्हाला काय पाहिजे? जो दादा मला काय नको, या राज्यामध्ये दुसरी बारामती रहिमतपूरला करण्याचा आपण अभिवचन द्यावं, हीच मी दादांना त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. जे काय चांगलं करता येईल ते उद्या तुम्ही दादांच्या तोंडून स्वतः ऐका. उद्या आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्या प्रभागामधून त्या ठिकाणी महिला असतील, तरुण असतील, युवक असतील, युवती असतील, बंधू भगिनी असतील, सगळ्यांना मोठ्या स्वरूपामध्ये उद्या 3 वाजता त्या ठिकाणी दादा, एकाच महिन्यामध्ये दादांच्या 2 सभा होतात. दादांचा सकाळी फोन आला की मी उद्या रहिमतपूरला माझी 3ची सभेचे वेळ दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण सर्वांनी दादांचं स्वागत भव्य स्वरूपात करावं. त्या ठिकाणी आपला ताकद त्या ठिकाणी दादांना दाखवावी. निश्चित आपण सर्वजण त्या ठिकाणी याल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
शिवसेनेचे पदाधिकारी रहिमतपूरचे किरण भोसले यांचा पक्षप्रवेश भाजपमध्ये झाला, उबाठा.
शिवसेना उबाठाची म्हणा.
तर त्याच्यामध्ये ते असे म्हणाले की गेले 25 वर्ष ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी एखाद्या प्रभागात 10 लाखाचा निधी दिला तर 10 वर्ष त्याबाबतच चर्चा केली जाते, याबाबत मी नंतर बोलणार आहे. तर याबाबत तुम्ही काय म्हणा?
का बालिश माणसांना उत्तर देण्या एवढा मी छोटा नाही, आमचे कार्यकर्ते उत्तर देतील. आणि किरण भोसल्यांची दखल घेण्या एवढा किरण भोसले अजून नगरसेवक झाला नाही. नगरसेवक झाला असता तर मी दखल घेतली असती. आणि त्यांना त्याला कावी आहे, त्यांची भाऊबंदकी आहे, ती माझ्यावर का रोष काय कळणार ते? त्यांच्या भाऊबंदकीमध्ये माझा काय संबंध आहे? त्यांच्या भाऊबंदकीचा प्रश्न ते माझ्यावर काढत असतील, राग काढत असतील, तर त्यांना विचारलं पाहिजे, मला भेटलं पाहिजे, काय तुमची भाऊबंदकीत माझा काय दोष आहे?
भाऊबंदकी माझ्यावर काढायचा प्रश्नच नाही ना. आणि 25 वर्ष गावानं या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या सहकार्यावर प्रेम केलंय. किरण भोसलेला 25 वर्ष दिसले नाही का तुम्ही? हा, जर तुम्हाला मी काम केलं नव्हतं तर तुम्ही मागच्या 15 दिवसापर्यंत माझ्या घरी हेल्पर का मारलं? माझ्याबरोबर बैठका का केल्या? याचं उत्तर देऊन द्यावं ना. मी निष्क्रिय आहे ना, निष्क्रिय माणसावर यायचं कशाला बैठकीला चर्चा करायला?
नाही. सध्याचा विरोधी पक्ष घराणेशाहीत जगतो.
यामध्ये कोण घराणेशाही आहे? सगळी नवीन चेहरे दिलेत. आणि मी तुम्हाला आज ही जाहीरपणे आव्हान करतोय, आमच्या पॅनलच्या प्रत्येक उमेदवार हा त्या ठिकाणी त्या लोकांच्या, त्या प्रभागामधल्या, त्या भावक्यामधल्या, त्या जातीमधल्या, त्या धर्मामधल्या सगळ्या लोकांच्या आम्ही संवाद साधून त्या ठिकाणी उमेदवार दिलेत. एकाही उमेदवाराला त्या ठिकाणी हा माझ्या जवळचा आहे, हा माझ्या लांबचा आहे असं कुठलाही उमेदवार नाही. जर लोकांची इच्छा असेल यांना उमेदवार द्यायची तर का उमेदवार देऊ नये? आता तुम्ही उदाहरण घ्या, तुमच्या वार्डामधले जे सावंगी कुटुंब आहे, दुसरी पिढी त्या वार्डात राहते. जेव्हा रहिमतपूर नगरपालिका पाण्याची सोय नव्हती पवार साहेब, त्या काळात 25 वर्ष त्यांनी गावाला त्या एरियाला पाणी पाजले. बघितले तुम्ही ना? तुम्ही पण हांडा भरून नेलेत ना? जोपर्यंत माणसांचं पाणी संपत नव्हतं शेवटपर्यंत माणूस, तोपर्यंत त्यांची मोटर सुरू असायची. 25-25 हजार रुपये त्यांना महिन्याला बिल येत होतं. आपण एक तांब्या नारळ पाणी दिले तर दुसरं तांब्या देत नाही घरात. लोकांची मागणी होती ती, माझी मागणी नव्हती. आणि त्या ठिकाणी 25 वर्ष सगळ्या सुखादुःखात असते. मागचा जो आता उमेदवार आहे तो मागच्या 5 वर्षात उभा राहिला ना, 5 वर्ष परत आला होता कुठल्या सुखादुःखात? कुणाच्या दुःखात होता, कुणाच्या सुखात होता, कुणाच्या अडचणीत होता का? छाती ठोकपणे आमची 21 जणांची कमिटी होती त्या होती ना, 21 जणांची कमिटी अभि तर त्या दिलीपबाबा वासू काका होते. 21 जणांच्या कमिटीमध्ये ज्यांनी ज्यांनी मुलाखत दिल्या त्या प्रत्येक उमेदवाराचं त्या भागातल्या लोकांशी चर्चा करून, स्वर्णाबा तुमच्याकडे आलो होतो, संजू भाऊ तुमच्याकडे आलतो, हे उमेदवार आहेत, काय करायचं, प्रत्येकाशी चर्चा करून उमेदवार घेतली. कुठलाही माझ्या जवळचा आहे, माझं गाडीचं दार उघडतोय म्हणून उमेदवारी दिली नाही. उमेदवार लोकांनी निश्चित केलेले आहेत आमच्या, आणि सगळे वेल क्वालिफाईड आहेत.
बरं का पवार साहेब, घराणेशाही कोणाची आहे बघा. वरती एक उमेदवार, खाली एक उमेदवार, दोन दोन एका घरातली माणसं नवरा बायको उभी राहतात. घराणेशाही कोणाची आहे ती तुम्ही बघा.
त्यांचा प्रश्न आहे तो.
आमच्याकडे बरं का सगळे उमेदवार विचार करून सुशिक्षित आणि बऱ्यापैकी नवीन उमेदवार दिलेत, असं काही नाही. आणि तुम्ही जर म्हणत असाल की लोकांच्यातनं मागणी आल्यानंतर लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार ठरले गेलेले आहेत. आम्ही कुणीही कुणालाही फोर्स केला नाही किंवा आम्ही लादलाय उमेदवार असा एकही उमेदवार नाही.
राजू, एक मिनिट ऐका. प्रभाग क्रमांक 8 मध्ये एक निराज उमेदवार आहे आणि माळी समाजाचे कोळी समाजातील संख्या तिथं खूप मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही तिन्ही घरामध्ये चर्चा केली. मी दिलीपराव कदम साक्षीदार आहे. तिथल्या वस्तीतली जे 200 मतदार आहेत ते 200च्या 200 मतदार इथं आले आणि त्यांनी सांगितलं की आनंदा कोऱ्यांच्या मिसेसला उभं करा. समोरच्या पार्टीला त्या वस्तीत उमेदवारी मिळाली नाही आनंदा कोऱ्यांची उमेदवारी झाल्यामुळं. मग आम्ही लादली तर लोकांची उमेदवारी स्वीकारली, तुम्ही ठरवा. त्यांनी प्रयत्न केला त्या वस्तीमध्ये दुसरा कोरे उभा करायचा, का त्यांना कोरे मिळाला नाही? आणि त्या लोकांच्या मागणीप्रमाणे उमेदवारी. आता एखादा लोकप्रियता असेल तर त्याला म्हणायचं तुझं 25 वर्षाला तू थांब. शेवटी काम करताना प्रशासनामध्ये नव्या जुन्याचा मेळ घेऊन काम करावं लागतं. त्या ठिकाणी वासू काका नसणार आहेत, मी नसणार आहे, आनंदा कोरे नसणार आहेत, जावेद त्यांना दिलीप बाबा नाहीत, मोठी जुनी माणसं नाहीत काय. आता बेदिलदादा सिनियर माणूस आहे, बाजारी सिनियर माणसं आहेत, काही जुन्या माणसाचा नव्या माणसाचा शेवटी प्रशासनामध्ये काम करत असताना सभागृह त्यांना चालवायचं आहे आणि त्या ठिकाणी सभागृह चालवत असताना त्या जुन्या माणसांचा अनुभवाचा फायदा त्या नवीन मुलांना होणार आहे. म्हणून आपण त्या ठिकाणी जुन्या किती जुनी माणसं आहेत, 1-2% फक्त माणसं जुनी आहेत. पण शेवटी कुठलंही काम करत असताना आपल्याला गावाला न्याय द्यायचा आहे, गावाचा विकास करायचा आहे.
आणि नव्या
इलेक्शन झालं म्हणजे सगळं झालं नाही. त्या ठिकाणी ते सभागृह 5 वर्ष व्यवस्थित चाललं पाहिजे. त्या सभागृहामध्ये रहिमतपूरच्या हिताचा निर्णय घेतला गेला पाहिजे. रहिमतपूरच्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी केंद्रबिंदू डोळ्यासमोर ठेवून काम केलं पाहिजे. हे तर मान्य आहे का तुम्हाला? त्यामुळे जुन्या नव्याचा मेळ घालून सभागृहामध्ये काम होत असतं.
अनुभव आणि युवक या दोघांची सांगड घालून उमेदवारी केलेली आहे. कारण नवीन खोंडाला जर नवीन दोन्ही खोंड जर जोडली तर बैल कुठे जातील, बैलगाडी कुठे जाईल? त्यामुळं ओढताना सुद्धा जुन्या चाकोरीतला एक बैल पाहिजे ना जोडीला.